shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. कोटला झोपडपट्टीत कत्तलखान्यावर पोलिसांचा छापा, 220 किलोग्रॅम गोमांस विकली जात होती. कोटला झोपडपट्टीत परिसरातील एका शेडमध्ये बेकायदेशीर गोमांस विक्री सुरू असल्याची माहिती मिळताच तोफखाना पोलिसांनी शुक्रवारी दुपारी अचानक छापा टाकून गोमांसासह इतर साहित्य जप्त केले. तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हे शोध पथकाचे उपनिरीक्षक शैलेश पाटील यांना मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी पथकासह कारवाई केली आहे. यावेळी सर्व वर्ष 24 राहणार व्यापारी मोहल्ला झेंडीगेट यांना अटक करण्यात आली. पोलिसांनी गोमांस, वजन काटा, मापे, 70 सुरा अशा साहित्यांसह मोठा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. अहिल्यानगर शहरातील शताब्दी महोत्सवाच्या निमित्ताने भव्य शोभायात्रेचे दिल्ली गेट येथे माजी नगरसेवक अनिल बोरुडे यांच्या नेतृत्वाखाली जल्लोषात स्वागत करण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या शताब्दीनिमित्त विचार भारती आणि जनसेवा फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने आयोजित अहिल्यानगर गौरवते व पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सवाचे उद्घाटन गुरुवारी उत्साहात झाले. नगरसेविका पुष्पाताई बोरुडे व माजी नगरसेवक अनिल बोरुडे यांच्या वतीने दिल्ली गेट येथे शोभायात्रेचे भव्य स्वागत करण्यात आले. ग्रंथांवर फुलांची उधळण, भगव्या झेंड्यांची सजावट आणि फटाक्यांच्या गजरात स्वागताने दिल्ली गेट परिसर दुमदुमला. अनिल बोरुडे यांनी केलेल्या समन्वय व नियोजनामुळे स्वागतांची रंगत अधिकच वाढली. शहरातील माळीवाडा परिसरात खालकर हॉस्पिटल समोरील मोकळ्या जागेतील पत्र्याच्या शेडमध्ये अवैधरित्या घरगुती गॅसच्या टाक्यांमधून व्यावसायिक सिलेंडरमध्ये गॅस भरण्याचे प्रकार उघडकीस आले. या प्रकरणी पुरवठा विभागाने छापा टाकून एकाला रंगेहात पकडले असून गॅस टाके आणि उपकरणे असा 27,925 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुरवठा निरीक्षक संतोष किसनराव घोलप यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घोलप दुपारी 1 वाजता त्यांच्या कार्यालयात असताना सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी सपना भोवते यांनी जिल्हा समन्वय अधिकारी राकेश कुमार मिश्रा यांच्याकडून मिळालेल्या माहितीची कल्पना दिली. माहितीवरून माळीवाडा परिसरात एक इसम विनापरवानगी गॅस रिफिलिंग करत असल्याचे समजले.
नवीन आर्थिक वर्षात पाणीपट्टीच्या नवीन दरासह बिले वाटप करण्यात आले आहे. महापालिका अधिनियमानुसार एप्रिल महिन्यात सर्वसाधारण करावर 10% सवलत दिली जात आहे. मात्र यंदा 31 मे पर्यंत सर्वसाधारण करावरील 10% सवलत कायम ठेवण्यात आली आहे. शहरातील 31,723 मालमत्ता अधिकाऱ्यांनी याचा लाभ घेऊन कर भरला आहे. सवलतीसाठी अखेरचे 2 दिवस शिल्लक राहिले असून नागरिकांनी याचा लाभ घेऊन वेळेत कराचा भरणा करावा व दंड टाळावा असे आवाहन महापालिकेने केले आहे. अहिल्यादेवींच्या विचारांची व कार्याची प्रेरणा मिळावी म्हणून नगर शहरामध्ये महिला सबलीकरणाचे प्रतीक म्हणून अहिल्यादेवींचे भव्य स्मारक उभारण्यात येणार आहे. यामध्ये 100 फुटांचा अहिल्यादेवींचा पुतळा असेल. नगर शहराच्या पर्यटनाला चालना मिळण्यासाठी वुमन इम्प्रूव्हमेंट स्टॅच्यू उपयुक्त ठरेल असं मत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.